Bollywood आणि उद्योग विश्वाला हादरवणारी बातमी 12 जून 2025 रोजी समोर आली. करिश्मा कपूरचा माजी पती आणि प्रसिद्ध उद्योगपती संजय कपूर यांचे इंग्लंडमध्ये पोलो खेळताना हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. पण यात एक ट्विस्ट होता. संजयच्या तोंडात मधमाशी शिरली आणि त्यानंतर त्यांना अस्वस्थ वाटू लागलं, ज्यामुळे हा हृदयविकाराचा झटका आला. ही धक्कादायक घटना घडली ती लंडनच्या गाईड्स पोलो क्लबमध्ये. पण आता 6 दिवस उलटूनही संजय कपूर यांचे पार्थिव कुठे आहे, हा प्रश्न सर्वांना भेडसावतोय. अंत्यसंस्कार का झाले नाहीत आणि त्यांची तिसरी पत्नी प्रिया सचदेव गायब का आहे? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. संजय कपूर, वय 53, एक यशस्वी उद्योगपती आणि सोना कॉमस्टारचे अध्यक्ष, पोलो खेळण्याच्या आवडीसाठी ओळखले जायचे. 12 जून रोजी इंग्लंडमध्ये पोलो खेळताना त्यांच्या आयुष्याचा अनपेक्षित अंत झाला. मधमाशी तोंडात शिरल्याने त्यांना श्वास घेण्याचा त्रास झाला आणि त्यानंतर हृदयविकाराचा झटका आला. ही बातमी ऐकताच Bollywood आणि उद्योग विश्वात खळबळ उडाली. करिश्मा कपूर आणि संजय यांचा 2016 मध्ये घटस्फोट झाला असला तरी त्यांच्या मुलांमुळे, म्हणजेच समायरा आणि कियान यांच्यामुळे त्यांचे नाते कायम होते. पण आता संजयच्या निधनानंतरचा हा प्रश्न सर्वांना सतावतोय. त्यांचे पार्थिव कुठे आहे? संजय कपूर यांचे अंत्यसंस्कार दिल्लीत होणार असल्याचे सांगितले गेले, पण 6 दिवस उलटले तरी अंत्यसंस्कार झालेले नाही. संजय यांच्याकडे अमेरिकन नागरिकत्व होते, त्यामुळे त्यांचे पार्थिव भारतात आणण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया गुंतागुंतीची आहे. पोस्टमॉर्टम, मृत्यू प्रमाणपत्र, दूतावासाचे ना हरकत प्रमाणपत्र आणि शवसल्लेपण यांसारख्या प्रक्रियांना 3 ते 5 दिवस लागतात. पण आता 6 दिवसानंतरही कोणतीही ठोस माहिती नाही. कायदेशीर अडचणींमुळे पार्थिव लंडनमध्येच अडकले आहे का, की गुपचूप भारतात आणून अंत्यसंस्कार झाले? संजय यांच्या तिसऱ्या पत्नी प्रिया सचदेव यांच्याबद्दलही सध्या कोणतीच बातमी नाही. मॉडेल आणि उद्योजिका असलेल्या प्रियाने संजय यांच्यासोबत 2017 मध्ये लग्न केले आणि त्यांना एक मुलगा अझारियस आहे. पण संजयच्या निधनानंतर प्रिया मीडियापासून लांब आहे. तिचे सोशल मीडिया अकाउंट खाजगी झाले आहे आणि तिच्या ठाव ठिकाण्याबद्दलही कोणतीही माहिती नाही. संजय यांच्या कुटुंबात प्रिया, त्यांचा मुलगा अझारियस, सावत्र मुलगी सफिरा आणि आई राणी कपूर यांचा समावेश आहे. पण या सगळ्यांनी मौन बाळगले आहे. प्रिया कुठे आहे, ती का बोलत नाही, हा प्रश्नही तितकाच अनुत्तरित आहे. नेटिझन्स या प्रकरणावर सतत चर्चा करत आहेत. संजय कपूरचे पार्थिव कुठे आहे, अंत्यसंस्कार का झाले नाहीत, प्रिया सचदेव का गप्प आहे, असे प्रश्न एक्सवर ट्रेंड करत आहेत. काहींनी तर असा अंदाज लावला की कायदेशीर अडचणींमुळे पार्थिव लंडनमध्येच आहे, तर काहींच्या मते गुपचूप अंत्यसंस्कार झाले असावेत. संजय यांच्या मृत्यूपूर्वीची शेवटची सोशल मीडिया पोस्ट, ज्यात त्यांनी अहमदाबादच्या विमान अपघातावर शोक व्यक्त केला होता. संजय कपूर यांच्या निधनाने अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. त्यांचे पार्थिव भारतात येणार आहे की लंडनमध्येच अंत्यसंस्कार झाले, कायदेशीर अडचणी किती गंभीर आहेत आणि प्रिया सचदेव का गायब आहे? या सगळ्यामागे काही गूढ आहे की फक्त कायदेशीर प्रक्रियेची बाब आहे? करिश्मा कपूर आणि तिचे कुटुंबही या प्रकरणावर गप्प आहे, त्यामुळे चर्चांना आणखीनच उधाण आलं आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.